कडतवणी टाकलं पाणी की भाकरी चांगली येतात नरम.
अच्छा,
हम्म.
हे कसलं आहे पीठ?
नाचणीचा.
हम्म. बोल.
हा, हे कडतवणी टाकलं गरम पाणी करून आणि आता नाचणीच्या पिठाची भाकरी करते. आता ही मळणार पीठ टाकलं म्हणजे भाकरी आणखी चिकट येईल.
गव्हाचं पीठ टाकून मिक्स केलं थोडा, थोडंसंच टाकायचं गव्हाचं पीठ, हा ना आई?
हम्म. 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 थोडंसंच करायचं.
हे चांगलं मळून घ्यायचं पीठ.
हम्म. चांगलं मळून घ्यायचं.
हे चांगलं मळून घेतलं पीठ आईने.
हम्म. आता याची भाकरी थापायची
आई, हे जास्त पातळ मळायचं असतं की घट्ट मळायचं असतं?
घट्ट पीठ. आता मी तव्यात टाकते.
आणि हे काय केलं?
हे आता वरून पाणी लावायचं, पीठ लावल्यामुळं. पिठावर थापली ना, पाण्यावरची नाही ही भाकरी, पाण्यावरची वेगळी असते. पाण्यावरची नुसती पाणी लावून बनवतात ती.
तोपर्यंत ही दुसरी भाकरी बनवते आई.
आता ही भाकरी परतली
पर्यंत ही दुसरी भाकरी थापायला घेतली. तव्यावरती एक होते आहे, ही दुसरी भाकरी घेतली थापायला. आई, तुला कसं वाटतंय? भाकरी किती वर्ष थापते आई?
झाली आता भरपूर वर्ष.
केव्हापासून बनवते तू भाकरी?
मी जास्त करून लग्न झाल्यापासूनच भाकरी करायला लागले.
अच्छा.
मस्त आतमधल्या साईडने. हे बघ,
फुगली.
हे आतमधल्या साईडने फुगा येतो आणि ही भाकरी झाली. आता ही दुसरी भाकरी तव्यात टाकते. हे बघ,
बस झालं आता.
हे पाणी टाकलंय. अशा या कोकणामध्ये भाकरी बनतात. तांदळाची पण भाकर अशीच बनते, ज्वारीची पण अशीच बनते. आणि माझ्या आईच्या हातच्या भाकऱ्या खूप छान लागतात.